नमस्कार. पठाणकोटमध्ये अपघाती मृत्यू झालेले जवान राहुल कारंडे यांच्या पार्थिवावर सांगली जिल्ह्यातील विठुरायाची वाडी या गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. कवठेमहांकाळ तालुक्यातील शेकडो लोकांनी शोकाकुल वातावरणात साश्रू नयनांनी राहुलला अखेरचा निरोप दिला. तत्पूर्वी आज सकाळी राहुलचे पार्थिव कवठेमहांकाळ येथे आणण्यात आले. कवठेमहांकाळपासून अंत्ययात्रेला सुरुवात झाली. त्यानंतर विठुरायाची वाडी येथील राहुलच्या घराजवळ पार्थिव आणले. या ठिकाणी पार्थिवाचे अंतम अंतिम दर्शन घेण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. विठुरायाची वाडी या गावी शासकीय इतमामात राहुलच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सांगली जिल्ह्यातील विठुरायाची वाडी येथील राहुल बजरंग कारंडे या जवानाचा पठाणकोट येथे गुरुवारी अपघाती मृत्यू झाला. राहुल हे दहा वर्षापूर्वी सैन्यात भरती झाले होते. सध्या ते पंजाबमधील पठाणकोटमध्ये कार्यरत होते. गावात त्यांच्या आई असतात. त्यांचे बंधू रणजित उर्फ सतीश हेही सैन्यातच आहे. सध्या राहुल हे पत्नी आणि दोन मुलांसह पठाणकोटमध्येच राहत होते. राहुलचे वडील स्वर्गीय बजरंग कारंडे हेही सैन्यात होते. वडिलांनंतर राहुलचा मोठा भाऊ सतीश हा सैन्यात भरती झाला. सतीश नंतर राहुल ही सैन्यात भरती झाला. गुरुवारी आपल्या गावी येण्यासाठी राहुल हा पठाणकोट येथे रेल्वे स्टेशनला जात असताना एका ट्रकने धडक दिली. या अपघातामुळे राहुल कारंडेचा मृत्यू झाला होता. त्या मृत्यूमुळे विठुरायाची वाडी आणि संपूर्ण कवठेमहांकाळ तालुक्यावर शोककळा पसरली. Bureau report.
मातीतल्या मुद्द्याला पुष्पहार अर्पण करून केला जातोय. खासदार संजय काका पाटील, आमदार सुमनताई पाटील, चेअरमन अनिता वहिनी सगरे, गोवाल गोतावळे, हाईम सावनूरकर.
अगदी लहान असताना आम्ही एकोणीसशे नव्वद आझाद जन्म एकोणीसशे नव्वद आम्ही एका बॅचचे एका शाळेमध्ये होतो. अगदी लहानपणापासून त्याची घटना आमच्या गावामध्ये तालुक्यामध्ये घडली. त्यांच्या दुःखामध्ये त्यांच्या पाशात त्यांची त्याचं जाण्याचं वयही नव्हतं. त्याच्या पाशात
व्यर्थ जाऊ न देण्याची जबाबदारी तुम्हा सगळ्यांची आहे. या शहीदाला लाल सलाम करतो.
माजी सैनिक सहकारी पतसंस्थेचे मॅनेजर बापसाहेब खोत.
अपघाती निधन झालं. त्यांच्या कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळला आणि कधी न भरून येणारी पोकळी या ठिकाणी निर्माण झाली. ज्या करंडे व्यर्थ जाऊ न देण्याची जबाबदारी तुम्हा सगळ्यांची आहे. या शहीदाला लाल सलाम करतो.
माजी सैनिक सहकारी पतसंस्थेचे मॅनेजर बापसाहेब खोत.
अपघाती निधन झालं. त्यांच्या कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळला आणि कधी न भरून येणारी पोकळी या ठिकाणी निर्माण झाली. या करंडे.